नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल लिपिक या परीक्षेचा निकाल कधीपर्यंत लागू शकतो आणि आपली पहिली रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येऊ शकते या संदर्भामध्ये आज आपण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची संधी आहे. जर अभ्यासाबरोबर तुम्हाला कोणतंही कॉलेज न करता डिग्री पाहिजे असेल तर D Y Patil विद्यापीठाने तुमच्यासाठी हा चान्स निर्माण केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोणतेही कॉलेज न करता शंभर टक्के ऑनलाईन डिग्री या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, D Y Patil हे विद्यापीठ भारतामधलं एक टॉप मोस्टचं विद्यापीठ आहे. या विद्यापीठाला नॅककडून ए प्लस प्लसचा दर्जा हा मिळालेला आहे आणि हे विद्यापीठ एन I R एफकडून टॉप रँकड विद्यापीठ आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी एम बी ए असेल, ई एम बी ए असेल किंवा बी बी ए असेल यासारख्या महत्त्वपूर्ण पदे तुम्हाला कोणतंही कॉलेज न करता ऑनलाईन पद्धतीने शंभर टक्के मिळणार आहेत. तर सध्या विद्यार्थी मित्रांनो, या विद्यापीठामध्ये ॲडमिशन्स ओपन झालेले आहेत. जर कोणाला खरंच ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक गुगल फॉर्म आहे, तो गुगल फॉर्म फिल करायचा आहे. त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करून तो फॉर्म तुम्ही तो फिलअप करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, ही तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची संधी आहे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर या ठिकाणी बघा एक वेबसाईट आहे W W W D Y Patil D U dot com. या ठिकाणी तुम्ही या लिंकला क्लिक करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाची संधी आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती परीक्षा आपली शिपाई असेल, हमाल असेल, लिपिक असेल, लघुलेखक असेल. विद्यार्थी मित्रांनो, आता आपली परीक्षा विद्या संपलेल्या विद्यार्थी मित्रांनो बघा आपली परीक्षा पाच तारखेला असेल, सात तारखेला असेल, आठ तारखेला असेल, बाराला असेल किंवा चौदाला असेल, यांच्या दरम्यान आपली ऑनलाईन परीक्षा ही झाली होती. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा आज आपल्याकडे वीस तारीख आहे विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याकडे सव्वीस ते सत्तावीस फेब्रुवारी यांच्या दरम्यान आपल्याकडे पहिली रिस्पॉन्स शीट येणार आहे. बघा आज आपल्याकडे बघा वीस तारीख आहे विद्यार्थी मित्रांनो, सव्वीस ते सत्तावीस तारखेपर्यंत आपल्याकडे पहिली रिस्पॉन्स शीट येणार आहे. शंभर टक्के आपल्याकडे पाच ते सहा दिवसामध्ये आपल्याकडे पहिली रिस्पॉन्स शीट विद्यार्थी मित्रांनो येणार आहे.
आणि आपली अंतिम बघा, आपली अंतिम रिस्पॉन्सिबिलिटी बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला पंधरा मार्चपर्यंत आपल्या पंधरा मार्चपर्यंत आपल्याकडे अंतिम रिस्पॉन्सिबिलिटी येणार आहे. पंधरा मार्चपर्यंत आपल्या ठिकाणी या ठिकाणी अंतिम रिस्पॉन्सिबिलिटी या ठिकाणी येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, लेखी परीक्षेचा जो आपला अंतिम निकाल आहे विद्यार्थी मित्रांनो, तो मार्चमध्ये मार्च महिन्यापर्यंत या ठिकाणी आपला येऊ शकतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, लेखी परीक्षेचा आपला अंतिम निकाल बघा, लेखी परीक्षेचा आपला अंतिम निकाल या ठिकाणी आपला मार्च महिन्यामध्येच या ठिकाणी लागणार आहे. लेखी परीक्षेचा अंतिम निकाल विद्यार्थी मित्रांनो आपला मार्च महिन्यामध्येच लागणार आहे. खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या शिपाई उमे-, उमेदवारांना या ठिकाणी अठरा प्लस मार्क असतील त्यांनी कौशल्य चाचणी आणि मुलाखतीची तयारी करायची आहे. ज्या शिपाई उमेदवारांना या ठिकाणी अठरा प्लस मार्क असतील त्यांनी स्किल टेस्ट म्हणजे कौशल्य चाचणी आणि मुलाखतीची तयारी करायची आहे. खाली बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या लिपिक उमेदवारांना या ठिकाणी बावीस प्लस मार्क असतील, ज्या लिपिक उमेदवारांना बावीस प्लस मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी टायपिंग टेस्ट आणि मुलाखतीची तयारी करायची आहे. नंतर तुम्हाला वेळ मिळणार नाही विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे आताच वेळ आहे विद्यार्थी मित्रांनो, आतापासून तुम्ही या ठिकाणी टायपिंग टेस्ट या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी तयारी करायची आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असते चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.